एका अल्पवयीन मुलीला काम देण्याच्या बहाण्याने तिची विक्री केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नमस्कार, मी रेहान आणि आपण पाहत आहात METRO CITY VRUTANT. ही घटना आहे जळगाव शहरातील हरिविठ्ठल नगर परिसरात. संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना समोर आली आहे. इथे एका अल्पवयीन मुलीला काम देण्याच्या बहाण्याने तिची विक्री केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आरोपी एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी तिचं कोल्हापुरात एका व्यक्तीसोबत लग्न लावून दिलं, तिचं लैंगिक शोषण केलं. यातून ती गर्भवती राहिल्यानंतर आरोपींनी तिचा गर्भपात देखील केलाय. हा सगळा प्रकार पीडितेच्या वडिलांना समजल्यानंतर त्यांनी आत्महत्या केली आहे. भैया रामदास पाटील, वय 41 असं आत्महत्या केलेल्या वडिलांचे नाव आहे. त्यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. आपल्या अल्पवयीन मुलीला कामाच्या बहाण्याने फसविले व विकले आणि तिचे जबरदस्तीने लग्न लावले. या धक्क्यातून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जळगाव शहरातील काही महिलांनी पीडित मुलीला नोकरीच्या बहाण्याने घेऊन गेले. तिला कोल्हापुरात एका व्यक्तीला 2 लाख रुपयात विकले. एवढंच नव्हे तर आरोपी महिलांनी तिचं बळजबरीने लग्न लावून दिलं. जानेवारी 2025 मध्ये कोल्हापूर इथं लग्न झाल्यानंतर मे महिन्यात तिचा गर्भपातही करण्यात आला, अशी माहिती मुलीने स्वतः घरी परत आल्यावर आपल्या वडिलांना दिली. ही माहिती ऐकून वडील भैया पाटील यांना जबर मानसिक धक्का बसला. त्यानंतर संबंधित महिला आणि कोल्हापुरातील व्यक्तींकडून या पाटील कुटुंबियांना सातत्याने धमक्या दिल्या जात होत्या. मुलगी विकत घेतली आहे, पैसे आणि दागिने परत द्या, नाहीतर मुलगी परत पाठवा, असा दबाव आरोपीकडून टाकला जात होता. यामुळे मानसिकदृष्ट्या खचलेल्या भैया पाटील यांनी रविवारी राहत्या घरात आत्महत्या केली. पुढील तपास जळगाव पोलीस करत आहेत.